हाय, राम राम जी, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? हा, बरेच असतील. आज आहे ना नवरात्रीचा पाचवी माळ आहे, आज पाचवी माळ. माझ्याकडनं तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा खूप खूप. हा, तर चला म्हणलं छोटासा व्हिडिओ टाकावा. हां, टाकायला पाहिजे कवा कवा, आहे का नाही? तर चला, बरे आहेत ना तुम्ही सगळे? सकाळ सकाळ चाललेलं आहे माझं चहा आणि परोठे. परोठे आहेत ऋषीसाठी. माझा तर तुम्हाला माहिती उपवास चालू आहेत, है ना? तर जाऊ द्या, तुम्हाला दाखवते मी परोठे. आणि परोठे दाखवायच्या आधी आहे ना तुम्हाला मी दाखवणार आहे एक अजून वस्तू. वस्तू म्हणजे काय, चहावर चाललाय चहा. चहा ठेवलेला आहे आणि तो चहावर चाललेला आहे. अजून आंघोळ नाही केलेली. काय बघताय तुम्ही, पारुशी आहे मी. हे बघा, काल आहे ना मी काल पिशवी बनवली. हो का, दिसते का? ही पिशवी कशाची माहिती आहे का? पिवशी बनवली, पिवशी. <laughs> दिसते का? हा, तर ही पिशवी ह्याच्यात आहे ना आपल्याला ठेवलेले आहे. हे बघा, प्लास्टिक का पिशवी बनवलेली आहे मी, दिसते का? आता ह्याची गाठ मारली होती अशी करून, हे बघा अशी करून गाठ मारली होती. तर ह्याच्यामध्ये आहे ना मी आहे ना मेथी आहे, मेथी मेथी बघा, आपण मी मेथी आणायला जायची रानात, ती आणून सुकवलेली मेथी, जशी आपली कस्तुरी मेथी नसते का, हा तर तीच मेथी, म्हणजे चांगली मेथी बरं का, कस्तुरी मेथी ना, हे लय मस्त गावरान मेथी, गावरान. तर ह्या का अशी ठेवायसाठी आहे ना मी छान त्याला पिशवी बनवली. ही पिशवी बनवलेली आहे मी आणि आहे ना ह्याच्यात मेथी ठेवलेली आहे. तुम्हाला दाखवते मी. परोठा बनवते रोहनचा, नाही नाही ऋषीचा. हा, ऋषीचा परोठा बनवते. रोहन कामाला गेलेला आहे. ऋषीचा परोठा बनवते आणि चहा पण चालू आहे. तर चला तुम्हाला दाखवते पुढं थोडंसं. तर चला, हे बघा आपण घेतलेलं आहे पीठ आणि त्यात टाकणारे आपण तेल. तुम्हाला दाखवते मी परोठा परोठा कसा बनवते ते दाखवते. आता हे असं फिरवून घ्यायचं. तेल फिरवलं का नाही? हा का, हां, आता तेल फिरवलं आहे. आता आहे ना मी काय करते माहिती आहे का, मला कपडा पाहिजे आता, कारण मला फोनला सारखा हात लावायला लागतो ना त्याच्यामुळं. तर हे बघा, आता मी टाकणार आहे ह्याच्यात मीठ. टाकलं का मीठ? आता मी त्यात टाकणार आहे मस्त अजवाईन. हा का, अजवाईन टाकली का? अजवाईन आहे, अजवाईन.
आता मी त्यात टाकणार आहे लाल तिखट. चांगलं लाल तिखट टाकलं कारण रिशीला छान वाटतं ते. आणि हे बघा ह्याच्यामध्ये आहे, दाखवू का तुम्हाला आपली हा मेथी. मी लय असते माझं बरं का सगळं. हो का, सुकून ठेवलेली मेथी, मेथी हा माझं सुकवलेलं मेथी, कुठं कचऱ्या, हा काय सुद्धा म्हणजे कुरड्या पापड्या. आता सुरुवात तर केलेली आहे कुरड्या पापड्याला. तर आता हे बघा हे मेथी दाखवते तुम्हाला. हे बघा सुकलेली, हे बघा घरची मेथी, अरे एक नंबर लागते बघा परोठ्यामध्ये. तर माझं आहे ना आता मला तर आहे उपास. आपला चहा पण चाललाय बरं का. हो का, हा चहा पण चालू आहे. आणि आता ह्या का हे मेथी तुम्हाला दाखवते पूर्ण. हो का, मेथी, लाल तिखट, अजवाईन आणि नमक असा परोठा करून बघा तुम्ही. तुम्ही असा परोठा आहे ना कवा करून बघा, तुम्ही म्हणसाल खरंच ताई तुमच्याकडे आहे ना एक एक नंबरचं असतंय बनवायचं. तर हे बघा आता मी घेऊ का लाटून? लाटून घेते. चला हे बघा आपण लाटून घेतलेला आहे मस्तपैकी. हा आणि टाकून पण घेतला आहे. आणि आपला मस्त चहासुद्धा उकळायला लागलेला आहे सकाळचं. या सगळ्यांनी चहा प्यायला छानपैकी. बघा कोण कोण चहाचे शौकीन आहेत, सगळ्यांनाच असते शौकीन, तर काय सगळेच असते चहाचे. सकाळ सकाळच्या सकाळचा चहा सगळ्यांना पाहिजे. तर हे बघा आता हे आहे आपला मेथी पराठा. मेथी परोठा. गॅस चालू आहे का पण? हाय हाय चालू आहे. हे आहे मेथी परोठा, एक तुम्हाला दाखवायचं म्हणून म्हणलं चला करा, व्हिडिओ पण होतोय म्हणलं. हां आणि आपलं तुम्हाला पण दाखवते छानपैकी. आता मी हे घी तर नाही लावत पण तेल लावते, रिफाईंड आहे, कारण सरसोचं तेल तर कडू असते, ते काही लावू शकत नाही, त्याचा पुरवठा नाही होऊ शकत, कारण ते कडू तेल असतं. रिफाईंड आम्हाला ह्याच्यासाठी ठेवावं लागतं परोठे बनवायला. कुठं हा परोठे जास्त तर अजून तर काय नाही बनवत आपण. हा बेसन पोळी झालं, परोठे झालं. बेसन पोळी तर मी त्यातच बनवत असते सरसोमध्येच, सरसोच्या तेलमध्ये. तर कसा वाटला तुम्हाला परोठा आणि कशी वाटली तुम्हाला माझी मेथीची बनवलेली थैली, हे पिशवी, ते पण सांगा. आणि परोठा कसा वाटला ते पण सांगा. मेथी का परोठा आणि चहा हे का.
तर चला, तुम्हाला पूर्ण पुरवठा दाखवलेला आहे. आता मी अजून दोन घेते बनवून, कारण ऋषीसाठी हा दोन ठेवलेले आहेत. हां, तर हे एवढं घेते बनवून, कशाला ठेवू? एक एक पक्ष्यांसाठी होईल रोटी आणि दोन परोठे ऋषीला होईल, है ना. चला, घेते करून मी. आणि आपली रेसिपी पण चांगली. तर चला, हे बघा मस्तपैकी आपला चहा आणि परोठे. चहा बघा आणि गरमागरम आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला. हा हे दोन परोठे बनवल्यात, एक तर हा आहे आणि एक हा आहे रिशूसाठी. तर कसं वाटतंय? थांबा, तुम्हाला आहे ना मी अजून आपला आचार, माझं हे आचार घरचं आहे बरं का आपलं. जसं कुरड्या पापड्या आता मी घालणार एक एक वस्तू, तसेच मी आहे ना ह्या का लिंबाचं लोणचं गेल्या वेळेस घातलं होतं ना, ते तुम्हाला दाखवलं होतं. हां, आणि हे ना तेल जे आपलं आंब्याचं लोणचं होतं ना, ते तेल उरलं होतं त्याच्यामध्येच मग आपलं हे जे सुक्कं लोणचं घातलं होतं ना मी, ते टाकल्यात मिरच्या आणि लिंब म्हणलं होत्याला. हां, तर हे आहे लोणचं आपलं मस्त छान मुरलेलं आहे बघा. हां, मीच घातलेलं आहे बरं का हे घरी. दाखवल तुम्हाला ह्या वेळेस रेसिपी, मी छानपैकी रेसिपी दाखवणार आहे बघा. तर हे आहे सकाळचा ऋषीचा नाश्ता. हा, आणि तुम्हाला अजून एक सांगते बरं का, दुपारी आपलं मस्त झणझणीत आणि चणचणीत बेत येणार आहे, मस्त जोरदार बेत. हे बघा कसं वाटतंय बघा. हे आहे आपलं लोणचं आणि हे आहे आपले मस्त मेथी पराठा. मेथी पराठा. तर मेथीचा पराठा कसा करायचा आणि कशी मेथी केली मी दाखवली ना तुम्हाला. हे बघा हे पिशवी आणि ह्या मस्त दुधाचा गोड गरगरीत चहा. हा, तर कसा वाटला सांगा नक्की. चला घ्या काळजी, दुपारी आता येतोयच आपला बेत. ए रिशू, हाय तर कर दे.
हाय.
हे कोणासाठी चाललंय? हे कोणासाठी आहे? हा, <laughs> ऋषीसाठी आहे.
माझ्यासाठी.
चला, माझ्यासाठी पण आणलंय बरं का त्यांनी काहीतरी उपासाचं आणलंय, पण अजून काय मी बघितलं नाही. हा, आणलेलं आहे. तशी माझी पण तयारी आहे बरं का. हो का, सकाळ सकाळ शेंगदाणे आहेत आणि चिप्स आहे. तर चला, आता हे ऋषीचं दिलेलंच आहे मी. माशाला आहेत लय, माशांमुळं आहे ना सगळं झाकून पाकून ठेवत जावा. आणि तुम्हाला सांगितलं तर तीन बनवल्यात, तर ह्यातलं एक ही रोटी बनवली, ही पक्ष्यांसाठी आहे बरं का. तर आता पक्ष्यांचं पण तुम्हाला लय गरम आहे रोटी बरं का, मी कशाने धरू.
हाय शपथ, लय गरम आहे. आपलं मंदिर बघा, हो का? आणि ही रोटी पक्ष्यांना लय गरम आहे पण. अरे थंडी नाही आहे, बहुत गरम आहे, पर दर्द देऊ ना फिर मला पण चहा प्यायचा आहे ना. हे बघा, इथं ठेवायची अशी. आणि ह्या का इथं पाणी ठेवत असते ह्याच्यामध्ये. हे बघा, आता इथं पक्षी येतात. पहिले तेव्हा तिथं पाण्याचं होतं. तर चला पक्ष्यांना आहे ना, आता मी हे बारीक बारीक करणार आहे बरं का तुकडे, आणि मग ठेवते. चला घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, आता ह्याचे तुकडे करते मी. हाय तर गरम, पण ह्या का असे तुकडे करणार आहे. पक्ष्यांना होतं ना खायला. चला बघितलं का? ह्या का, ह्या का असे तुकडे करायचे. दिसले असतील ना, दिसत असतील तुम्हाला बरं का, मला नाही माहिती, कारण आता ऊन पडायला लागलेलं आहे छान वाणी. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. हां, ऋषीचं चाललंय चहा. दूध दूध प्याला का? चहा चाललाय ऋषीचा आता. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. दुपारी मस्त लंच लंच छानपैकी येतोय बघा, झणझणीत बेत. घ्या काळजी सगळ्यांनी आणि सगळ्यांनी खुश राहा.